विजय वाकोडे बाबा, सोमनाथजी सूर्यवंशी आणि संतोषजी देशमुख यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन या ठिकाणी करतो. आणि खरोखरच भैयाने खूप चांगलं या ठिकाणी मार्गदर्शन केलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचं एकदा टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत केलं पाहिजे. मी आपणास सांगतो की जालन्यामध्ये थोडंसं नियोजन, कोऑर्डिनेशन व्यवस्थित न झाल्यामुळे थोडंसं आमचं चुकलं, त्याबद्दल आम्ही काल दिलगिरी व्यक्त केली. परंतु बदनापूर आणि शेलगावच्या आंबेडकरी समाजाच्या वतीने खरोखरच खूप चांगलं या ठिकाणी नियोजन केलं आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर नुकताच आता भैयाने सांगितलं की या लॉंग मोर्चाचे, लॉंग मार्चचे मुख्य नेतृत्व आशिष भैया वाकोडे यांचा नुकताच या ठिकाणी ऍक्सिडेंट झाला होता.
ओ सोनकांबळे.
परंतु त्यांची will power एवढी स्ट्रॉंग आहे की त्यांनी डॉक्टरला, मग आता त्यांना कॉन्टॅक्ट केलं होतं, डॉक्टरने त्यांना तिथं ऍडमिट होण्यासाठी सांगितलं होतं, परंतु त्यांनी ऍडमिट न होता तात्काळ तात्पुरती ट्रीटमेंट घेऊन या लॉंग मार्च मध्ये सामील होण्याचा या ठिकाणी निरोप पाठवला. त्याचबरोबर मी काल सांगतो तुम्हाला, कालच्या लॉंग मार्च मध्ये ज्यावेळेस जालन्याच्या औरंगाबाद चौफुलीजवळ लॉंग मार्च येऊन धडकला, त्यावेळेस जालन्याचेही आमदार त्या ठिकाणी भेटले. परंतु ज्यावेळेस आमच्या या ताई इथं बसलेल्या आहे, यांनी अक्षरशः त्यांच्या अंगाला घाम फोडला, एवढा कडक शब्दामध्ये त्यांना त्यांना त्या ठिकाणी छापलं की त्यांच्या पायाला जे प्रकारचे फोड आलेले होते त्यांनी दाखवले की माझा जीव जरी गेला तर मी या लॉंग मार्च मधून पाठीमागे जाणार नाही, मी मुंबईपर्यंत धडक दिल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी मला सगळ्यांच्या विश्वासाने असं वाटतं की कोणी किती जरी आपला लॉंग मार्च फेल करण्याचा प्रयत्न केला असेल किंवा करणार असतील, जसं काल काय अफवा पसरवलं होतं की बाबा बिर्याणी वगैरे खातात, जे आपले आंबेडकरी समाजाने स्टॉल लावले जातात ते जेवण घेत नाही, आमच्यापर्यंत पण तो मेसेज आला, त्याच्यामुळेच काल ते नियोजन तिथं फिसकलं होतं. परंतु असं काही नाहीये, बिर्याणी वगैरे खाण्यासाठी आणि पैसे जमा करण्यासाठी हा लॉंग मार्च निघालेला नाहीये. हे सगळं काही दानावरती चालू आहे. तुम्ही आम्ही जे दान देतो त्या दानावरतीच गाडीमध्ये डिझेल वगैरे या सगळ्या गोष्टी केल्या जातात आणि या दानावरतीच हे मुंबईला धडक देणार आहेत. त्याच्यामुळे आपण सर्वांनी जरी याच्यामध्ये सामील होऊ शकलो नाही, परंतु आपण आपली मॅन पॉवर देऊन, आपली शक्ती देऊन, आर्थिक दान देऊन यांना बळ या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्यामुळे हे जे दान मागा लागले तर हे दान खरोखरच तुम्ही जे काय असेल शंभर, पाचशे, हजार, दोन हजार या ठिकाणी तुम्ही दिलंच पाहिजे, कारण तो हे दान आपलं सत्करी लागणार आहे.
त्यामुळे या ठिकाणी मी आपणास परत एकदा आपल्या सर्वांचे अभिनंदन करतो आणि खरोखरच ही एक ऊर्जा देणारा लॉंग मार्च आहे. मला वाटतं नामांतराच्या काळामध्ये कवाडे साहेबांनी लॉंग मार्च काढला होता आणि त्याच्यानंतरचा हाच एक दुसरा लॉंग मार्च असतो. त्याच्यामुळे याला फेल नका जाऊ दे. भरपूर जण प्रयत्न करायला लागले. आता नुकताच गाडीचा गाडीने उडवलं होतं तर आम्हाला सगळ्यांना डाऊट आहे, त्याच्या पाठीमागे नक्कीच काही ना काही कट कारस्थान असलं पाहिजे. आणि या ठिकाणी मी जालन्याच्या पोलिसांचाही जाहीर निषेध करतो की अतिशय चुकीचं असं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांनी रस्त्याने त्यांचे पोलीस उभा उभा करायला पाहिजे होते, त्यांनी तिथून गाड्या सोडायला नव्हत्या पाहिजे. ती गाडी आमच्या लॉंग मार्च मध्ये घुसलीच कस काय, त्यांनी त्यांनी अशीच महिला धडक दिलीच कस काय, याचा या ठिकाणी उलगडा झाला पाहिजे. यानंतर आपण आपली कमिटी घेऊन आता संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहोत. जसं यांनी सांगितलं आता त्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल करण्याचे त्यांच्यावरती आपण प्रेशर या ठिकाणी आणणार आहोत. या ठिकाणी आपण सर्वजण वेळात वेळ काढून सहभागी झाला आहात, त्याच्याबद्दल मी या सगळ्या यांच्या समितीतर्फे आपले आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला हा मार्च यशस्वी करून दाखवायचा आहे. आपल्याला आपली धडक मुंबईच्या मंत्रालयावरती द्यायची आहे. त्याच्यामुळे ही संख्या जास्तीत जास्त या ठिकाणी वाढेल अशी मी अपेक्षा करतो. आणि खरोखरच या पोलीस प्रशासन, या राज्य राज्य प्रशासनाच्या मनामध्ये, या सरकारच्या मनामध्ये कुठेतरी धडकी भरली पाहिजे असं आपल्याला या ठिकाणी पाऊल उचलायचं आहे. आणि भरपूर जण म्हणतात की हे मुठभर लोक काय करतात, आमच्या ताई आता म्हणल्या होत्या, परंतु हेच मुठभर लोक हेच मुठभर लोक या झोपल्याला प्रशासनाला, या झोपल्याला सरकाराला जागी केल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी या ठिकाणी भोजनाचा जी व्यवस्था केली आहे त्याबद्दल खरोखरच आम्ही सगळेजण आभारी आहोत. आणि जास्तीत जास्त या ठिकाणी परत एकदा आपणास आव्हान करतो की जास्तीत जास्त धम्मदान द्या, कारण यांना आपल्याला कुठेतरी एक एनर्जी पण दिली पाहिजे, ऊर्जा भेटली पाहिजे. जसं पोटाला लागतं तसं गाडीला पण लागतं, त्याप्रमाणे आपल्याला यांना जेवढं होईल तेवढं धम्मदान द्यायचंय, जेवढं होईल तेवढं सहकार्य करायचंय. आणि यानंतर यांचे कॉन्टॅक्ट नंबर पण तुम्हाला देतील, त्या कॉन्टॅक्ट नंबरनुसार आपण त्यांना जे काही होईल ते सहकार्य करायचंय. समोरचं पण जे काय असेल ते आपण कॉर्डिनेशन करून समोरचे पण ऍडजस्टमेंट या ठिकाणी आपल्याला करायचे आहे. तुम्ही बघा आता नेतृत्व करायला जर बघायला गेलं तर यांचं जे मेन टीम आहे सगळी जालन्यामध्ये हॉस्पिटलला आहे. कोण नेतृत्व करायला हेच सगळेजण आहेत, या महिला मंडळ आहे. त्याच्यामुळे आपण पण कुठेतरी एक समाजाची एक जिम्मेदारी म्हणून या ठिकाणी आपण यांना सहकार्य केलं पाहिजे, कारण हे कोणा दुसऱ्या समाजासाठी किंवा कोणासाठी रस्त्यावर उतरलेलं नाही, हे आपल्या सगळ्यांसाठी आलेले आहे. आणि जर हा मोर्चा सक्सेस झाला तर कुठेतरी समाजाची इज्जत पण वाढेल. कारण दादा तुम्हाला सांगतो मी, ज्यावेळेस परभणीची घटना घडली होती ना, तर सगळा समाज, महाराष्ट्रातला समाज भयभीत झाला होता. थोडा भयंकर आपल्या माय बहिणी त्या ठिकाणी मारलं होतं. व्हिडिओ व्हायरल व्हायरल झाल्यानंतर माझी आई मला म्हणले की असं सगळीकडे याच्यानंतर होणार आहे का आता?
त्यावेळेस मी सुद्धा घाबरलो होतो, परंतु तुम्हाला सांगतो की जे काही समजा आपल्या सगळ्या समाजाने केलं, बोलू शकत नाही मी, खूप भयंकर असा अत्याचार झाला आपल्यावर.
दादा, अं, ना, म्हणजे खरं तर अन्यायाच्या बाबतीत आम्ही पहिल्या दिवशीपासून आम्ही म्हणजे सगळं दुःख मनाला कवटाळून निघालो. एक अग्नीची चिता शांत झाली नव्हती त्या दिवशी आम्ही दुसरी चिता द्यायला निघालो होतो. आणि विचार करा, त्याच्या चौथ्या दिवशी आम्ही रस्त्यात आंदोलन करू लागलो. आपल्या सगळ्यांच्या भावना आमच्या सोबत आहेत. खरं तर एक आहे, आम्ही का बाहेर पडलो त्याचं कारण सांगतो. एक चिमणी होती आणि ती सगळे सगळे पक्षी येतात एका झाडावर बसायचे. अचानक ते झाड वाळायला लागलं आणि ते झाड जळायला लागलं. मग एका झाड जळायला लागल्याच्या नंतर सगळे झाडावरचे पक्षी उडून गेले. सगळेच पक्षी उडून गेले कुठं? दुसऱ्या हिरव्या झाडाकडे. पण ते झाड जळत असताना त्या झाडावरची एक चिमणी काय करू लागली तर उडत गेली, तळ्याजवळ गेली, चोचीत पाण्यात थेंब घेतला आणि पुन्हा वापस आली, त्या जळत्या आगीवर थेंब टाकायला लागली. पुन्हा उडत गेली, जळत्या आगीवर थेंब टाकायला लागली. सगळे पक्षी ते हसायले, म्हणजे चिमणी येडीच आहे, हिच्या चोचीतल्या थेंबानं झाडाला लागलेली आग विझणार आहे का? तर नाही विझणार. सगळेजण असंच म्हणू लागले. चिमणी म्हणजे मला माहित आहे माझ्या चोचीतल्या थेंबानं त्या झाडाला लागलेली आग विझणार नाही, पण ज्या दिवशी इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी आग बघणारा तुमचं नाव असेल, आग विझणाऱ्यामध्ये माझं नाव असेल. या लॉंग मार्च सहभागी असलेले सगळे भीमसैनिक, जे जे इतिहास ज्यावेळेस संविधान संपले संपवण्याचा डाव रचला जाईल का आणि खरं म्हणजे संविधान संपल त्यावेळेस या लॉंग मार्च लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेल्या प्रत्येक रोड प्रत्येक मार्गावरती सहभागी झालेला भीमसैनिक सांगल, लोक बघू लागले, मी लॉंग मार्च मध्ये चलू लागलो, मी बाबासाहेबांच्या संविधानाच्या रक्षणासाठी चलू लागलो, हा इतिहास रचण्यासाठी तुम्ही सगळेजण आहात. आणि म्हणून यानंतर मी आदरणीय गायकवाड साहेबांना विनंती